शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आता ही जी तुम्हाला गाय दिसती ही दुसरे वेताची गाय आहे. आता म्हणजे तिने वेत केलंय बघा, अं, तिला एक बछडी आहे आता. हिचं तुम्ही मित्रांनो तुम्ही लेग स्कोर बघू शकता, पुन्हा नंतर अं, हिची आर्डर बघू शकता, पुन्हा नंतर कासातलं म्हणजे जे सडातलं जे अंतर आहे हे बघू शकता. एकदम जबरदस्त अशी टॉप लेवलची गाय आहे बघा. ए बी एस हिला सिमेंट लावलेलं. तर मित्रांनो हिथं म्हणजे काय विषय, ही गाय साधारणतः बघा तिथनं एक लाख वीस हजार किमतीला खरेदी केली, तीस प्लस ही जी म्हणजे कॅपॅसिटी दुधाची. आता ही जी गाय तुम्हाला दिसती ही पण दुसऱ्याच वेताची गाय आहे, बघू शकता तुम्ही. एकदम जबरदस्त अशी गाय आहे बघा. ही जी साधारणतः दुधाची क्षमता ही पंचवीस प्लस आहे. आणि हिचं तुम्ही हिचं पण बघू शकता, लेग स्कोर बघू शकता, पुन्हा नंतर आर्डर बघू शकता. पुन्हा नंतर हो का ही पण गाय, ही पण दुसऱ्याच वेताची गाय, ही पण गाय म्हणजे महाराष्ट्रासाठी चालली आहे बघा. महाराष्ट्रात ही शेतकऱ्यांनी खरेदी केलेली गाय. कसं आहे मित्रांनो की सिलेक्शन आणि ब्रीडवरती काम करणं आपल्याला महत्त्वाचं आहे. किंवा जी असं जर आपण जर ब्रीड आपण जर खरेदी केलं आपल्या गोट्याला तर आपला गोटा निश्चितच म्हणजे पुढं जाणार आहे, आपल्या गोट्याला चांगलंच म्हणजे चांगला आपला गोटा होणार आहे. आणि जास्त दुधाच्या गाया पाहिजेत, जास्त दुधाच्या गाया असत्याल तरच आपला गोटा परवडणार आहे. नंतर मित्रांनो आता ही जी गाय आहे ही गाय साधारणतः एक लाख रुपयाला खरेदी केली बघा, पंचवीस प्लस ही जी कॅपॅसिटी मिल्क कॅपॅसिटी. आणि आता ह्या सगळ्या गायी इथं लोडिंग होऊन चाललेल्या आहेत बघा. ब्रीडवरती काम करणं महत्त्वाचं आहे बघा, म्हणजे ब्रीडवरती काम केलं तरच आताच्या म्हणजे युगामध्ये आपण टिकू शकतोय ह्या म्हणजे गाई सगळ्या गाय व्यवसायात. तर मित्रांनो बघू शकता हो का ह्या सगळ्या अशा लोडिंग ह्या अशा म्हणजे आयचरमध्ये मोठ्या आयचरमध्ये केल्या जातात. आता सध्याला तीन लोडिंग केल्यात. अशा लोडिंग करून म्हणजे सेफ पूर्ण म्हणजे पूर्ण आपल्या घरापर्यंत जी आणायची जी काही जिम्मेदारी असते ही सगळी म्हणजे पंडित dairy_farm घेतात. आणि मित्रांनो म्हणजे बघा की असं आपण करणं गरजेचं आहे. आता हो का ही दुसरी गाय आहे बघा, लगेचच पुढची गाय, ही पुढची गाय पण मित्रांनो आता ही पण दुसऱ्याच वेताची गाय आहे बघा. बघा तुम्ही बघू शकता गाय आहे बघा ही. तर बघू शकता मित्रांनो, तर जबरदस्त क्वालिटी आणि खरंच आपण क्वालिटीवरती काम करायला पाहिजेत. ऑर्डर बघू शकता, लेग स्कोर बघू शकता, ह्या सगळ्या गायी टॉप ब्रीडच्या गायी आहेत मित्रांनो. आणि जी शेतकरी आपण म्हणजे ब्रीडवरती काम करणार आहे त्याचंच खरं म्हणजे साधारणतः आपलं जे गायपालन आहे हे यशस्वी होणार आहे. हो का मित्रांनो, आता हो का ही पण गाय बघू शकता तुम्ही.
ही पण गाई साधारणतः ही जी तीस प्लस कॅपॅसिटी आहे बघा, ही पण नव्वद हजार रुपयाला गाय घेतली, दुसऱ्याच वेताची गाय ही. हिचा लेग स्कोर बघू शकता, ऑर्डर बघू शकता, म्हणजे सगळ्या टॉप लेवलच्या गायी इथं. म्हणजे टॉप लेवलच्या गायींनाच आपण गाई_पालन सुरू करणं गरजेचं आहे, कारण आताच्या जर जगामध्ये जर आपल्याला जर गाई_पालन हा जर व्यवसाय जर टिकवायचा असेल तर चांगल्या पद्धतीच्या गायी, टॉप लेवलच्या गायी घेणं गरजेचं आहे. तुम्ही बघू शकता सडातलं अंतर बघा, मिल्क वेन बघा, नंतर पुन्हा त्यांची कातण बघू शकता. म्हणजे असं टॉप लेवलची आपल्या गाया आपल्या गोठ्यासाठी अशा गाया पाहिजेत. आणि दुसरं म्हणजे मित्रांनो, आता ही झाली ह्या गाया, आता जी पुढची जी गाय आहे ही पुढची गाय बघू शकता, ए बी एसची गाय आहे बघा मित्रांनो. तर बघू शकता ही जी पण कास बघू शकता, नंतर पुन्हा ऑर्डर लेवल बघू शकता, नंतर पुन्हा साडातलं अंतर बघू शकता, लेग स्कोर बघू शकता. ही पण मित्रांनो नव्वद हजाराची खरेदी, तिथं तीस लिटरपर्यंत दूधची क्षमता त्यांनी सांगितलेली. ही पण महाराष्ट्रात चालली. आणि अशा गायी जर घेतलं तरच म्हणजे चांगलं हे, तरच आपल्याला म्हणजे गाई_पालन आपण चांगलं करू शकतो यशस्वी. आता ही बघू शकता मित्रांनो, ही पहिला रू कालवड आहे बघा, साधारणतः सात महिन्याच्या पुढं ही गाभण आहे, डॉक्टरकडून चेक करून घेतलं ह्या शेतकऱ्यांनी इथून. तर ही बघू शकता, हे जी तुम्ही ऑर्डर बघू शकता, आत्ताच कसली ऑर्डर केली आहे, पंचवीस पर्यंत पहिल्याच येताला जाणार आहे ही. त्याची तुम्ही पूर्ण फिगर बघू शकता, मिल्क वेन बघू शकता, पुन्हा नंतर त्याची कातण बघू शकता. म्हणजे असं सगळं आपण बघून घेणं गरजेचं आहे. ही ऐंशी हजार रुपयाला त्यांनी खरेदी केलंय तिथं. आता ही पुढची जी गाय आहे, पुढची पण बघा मित्रांनो, ही सात महिन्याचीच कालवड आहे, गाभण कालवड आहे. ही पण त्या शेतकऱ्यांनी डॉक्टरकडून स्वतः चेक करून घेतलंय. नंतर पुन्हा मित्रांनो ही जी पण पंचवीस प्लस कॅपॅसिटी आहे, दूध देण्याची क्षमता आहे, ऐंशी हजार तिथं त्यांनी खरेदी केली ऐंशी हजाराला. आणि म्हणजे असं जर आपण जर केलं, म्हणजे चांगल्या ब्रीडवरती जर आपण जर लक्ष दिलं तर आणि तरच आपलं गाई_पालन हे यशस्वी होणार आहे. आणि म्हणजे, म्हणजे खायनं जास्त आणि दूध पण तेवढं पाहिजेत तरच आपण त्या ठिकाणी म्हणजे चांगल्या गायी म्हणजे खरेदी करू शकतो, आपला गाई_पालन चांगला व्यवसाय सुरू होऊ शकतो, सेट होऊ शकतो. आता याच्या पुढची गाय ही जी तुम्हाला दिसती ही पण गाय चांगलीच आहे मित्रांनो. ही पण म्हणजे साधारणतः ही जी पण जी दुधाची क्षमता आहे ही पण पंचवीस प्लसच असणार आहे, ऐंशी हजार रुपयाची खरेदी आहे. म्हणजे असं जर केलं तरच आपला गाई_पालन या ठिकाणी यशस्वी होऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, असं जर तुम्हाला जर गाय जर खरेदी करायची असतील तर पंडित dairy_farm इथं तुम्ही नक्की संपर्क साधा. इथली जी सर्व जे लोक आहेत ही तुम्हाला राहण्याची खाण्याची चांगली व्यवस्था करतात. त्याचबरोबर सिलेक्शन जर तुम्हाला माहीत नसेल तर सिलेक्शनबद्दल सुद्धा माहिती ही प्रॉपर देण्याचा प्रयत्न करतात. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर कोणाला जर अशा जर गाई खरेदी करायची असतील तर स्क्रीनवरती जो नंबर येतोय तिथून तुम्ही अवश्य संपर्क साधा. मित्रांनो, भेटूया अशाच दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.